तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. राजाभाऊ खरे दिन दलित व गोरगरीब जनतेचे खरे कैवारी. पंढरपूर तालुक्यातील त्या गावातील दौऱ्यांमुळे तेथील मतदारांमध्ये पुन्हा एकदा संचारला उत्साह. पाणी, वीज, रस्ते याबरोबरच मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी पंढरपूर तालुक्यातील गावामध्ये सरसावले उद्योगपती राजाभाऊ खरे. दोनशे सत्तेचाळीस मोहोळ विधानसभा मतदारसंघासाठी शिवसेनेचे संभाव्य उमेदवार म्हणून ज्यांची आज संपूर्ण मतदारसंघाचे नव्हे तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात क्रेज निर्माण झाले असे नेतृत्व म्हणजे फक्त आणि फक्त उद्योगपती राजाभाऊ खरे. पर्यंत या मतदारसंघामध्ये तिन्ही टर्मला वेगवेगळे आमदार होऊन गेले. तिन्ही आमदारांकडून या पंढरपूर तालुक्यातील गोरगरीब कष्टकरी दीनदलित शेतकऱ्यांचा व मतदारांचा पूर्णपणे भ्रमनिरास झाला. या अगोदरही या मतदारसंघांमध्ये अनेक मातब्बर नेते मंडळींनी सर्व मतदारांची दिशाभूल केली असून आज या गावातील रस्ते, येथील समस्या, प्रामुख्याने वीज व शेतीला मिळणारे पाणी या सर्व समस्या जैसे थे असून या मतदारसंघात ज्या पंढरपूर तालुक्यातील सतरा गावांचा समावेश आहे तेथे तर अक्षरशः रस्त्याची पूर्णपणे चाळण झाली असून एकाही गावाला जाणारा रस्ता व्यवस्थित नसल्यामुळे ग्रामीण भागातील शाळकरी मुले व आबालवृद्धांना मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. यामुळे निवडणूक आले की फक्त येणे व मताचा जोगवा मागणे व निवडणूक झाले की परत त्या मतदारसंघातील गावाकडे न फिरणे असे येथील लोकप्रतिनिधींचे झाले असून त्यांना प्रत्येक गावातील समस्यांची कोणतीही काळजी नसल्याचे या भागातील गाम गावातील ग्रामस्थांकडून बोलले जात आहे. या मतदारसंघातील प्रामुख्याने पंढरपूर तालुक्यातील ज्या सतरा गावांचा या मतदारसंघात समावेश करण्यात आला आहे त्या सर्व सतरा गावात तर अक्षरशः रस्त्याची चाळण झाली असून या माध्यमातून खरे साहेब यांनी मागेल त्याला रस्ता, मागेल त्याला पाणी व मागेल त्याला बोर हे महत्त्वपूर्ण संकल्पना राबवल्यामुळे आज मी तिला तरी उद्योगपती राजाभाऊ खरे हेच या मतदारसंघातील सर्व मतदारांचे तारणहार असल्याचे बोलले जात आहे. पेनूर, पाटकुल, येवती, तांबोळे, टाकळी, सिकंदर, सौंदणे, नरखेड, मनगोळी, शिरापूर, मार्डी या मोहोळ तालुक्यातील गावांबरोबरच पंढरपूर तालुक्यातील सरकोली, तारापूर, विटे, पोहरगाव, पुळूज, खरसोळी, आंबे चिंचोली, पुळूजवाडी, चळे, नेपतगाव या गावांबरोबरच पंढरपूर शहरातही उद्योगपती शिवसेनेचे संभाव्य उमेदवार म्हणून आज यांची संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात क्रेज आहे असे राजाभाऊ खरे यांनी मोठी सढळ हाताने मदत केली असून यामुळेच विरोधकांचे सुद्धा धाबे दणाणले आहेत. आगामी काळामध्ये विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजण्याची दाट शक्यता आहे. सत्ताधारी भारतीय जनता पार्टी, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसच्या महायुतीच्या माध्यमातून दोनशे सत्याऐंशी राखीव मोहोळ विधानसभा मतदारसंघातून राजाभाऊ खरे इच्छुक असून त्यांनी मतदारसंघातील प्रत्येक गाव पिंजून काढण्याची मोहीम सुरू केली आहे. त्यांच्या सोबतीला त्यांच्या सुविद्य पत्नी या सौ तृप्तीताई खरे या व त्यांचे बंधुराज विजयराज खरे हे असून त्यांनी.